हॅलो हाय मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे आणि मी पण मस्त आणि मजेत आहे. तर स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे, मी यूट्यूब चॅनल उघडलं त्यापासून तेव्हापासून माझं चॅनल मॉनिटाईज होईपर्यंतचं मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. तर असं आहे मैत्रिणींनो, जेव्हा मी चॅनल उघडायला बघितलं तेव्हा मला घरच्यांनी, नातेवाईकांनी आणि शेजाऱ्यांनी पण भरपूर म्हटलं की नाही बा, तू हे नाही करू शकत, आपल्यासारख्यांचं ते काम नाही आहे. यूट्यूबवर व्हिडिओ बनवणं, पैसे घेणं यूट्यूब व्हिडिओचे, हे आपल्यासारख्याचं काम नाही आहे. तर मला घरच्यांनी बोलले, घरचे नाही बा आपण हे नाही करू शकत. मी म्हटलं असं कसं नाही करू शकत आपण, खरंच नाही करू शकत का, आपल्यासारखंच हे काम नाही आहे. तर मी शेवट थोडंसं तर मी त्यांचं ऐकलं, म्हटलं हेही गोष्ट बरोबर आहे, हे जे सांगतात तेही बरोबर आहे. पण मग मी दोन वर्ष मी दुसऱ्यांचे व्हिडिओ बघितले बघितले मी म्हटलं हे काय आहे, हे लोक करू शकतात तर आपण का बरं नाही करू शकत. तर मग मी यांचं नातेवाईकांची गोष्ट इग्नोर केली. मी म्हटलं नाही, मी बनवणार व्हिडिओ, बनवणार मी व्हिडिओ आणि मी पण बघणार की खरंच मी करू शकते की नाही करू शकत, कसं काय असते म्हणून मी पण बघणार. म्हटलं होईल आणि नाही होणार तर काही हरकत नाही म्हटलं, पण मी प्रयत्न करणार. तर मग माझ्या बहिणीनं, माझी बहीण आली होती, तिला म्हटलं मी की माझं यूट्यूब चॅनल उघडून दे. तिने माझं चॅनल, बघा मला ते पण नव्हतं येत, माझ्या चॅनल जे आहे यूट्यूबवर तिने ओपन करून दिलं आणि तिनेच पण तिनंच सांगितलं की तू हे नाव ठेवून दे बा म्हणून तुझ्या चॅनलचं. तर मी ते नाव ठेवलं. त्याच्यानंतर मी व्हिडिओ बनवणं स्टार्ट केलं. तर व्हिडिओ तर बनवले मी, पण त्यानंतर मग व्हिडिओवर हॅशटॅग कसे लावायचे आणि व्हिडिओ अपलोड कसे करायचे, काय कसं करायचं, व्हिडिओ मो लाँग व्हिडिओ बनवले तर त्याचं एडिटिंग कशी करायची, थंबनेल कसं करायचं, हे मला येतच नव्हतं. तर आता बहीण तर चालली गेली. त्याच्यानंतर मग मी म्हटलं नाही, मग मी विचारला शेजाऱ्यांना किंवा मग इकडे नेट कॅफेवर वगैरे गेली मी, मी बघितलं, मी खूप जणांना विचारलं, म्हटलं तुम्हाला एडिटिंग वगैरे येते का, मला येत असेल तुम्ही तर शिकवा मला. ते म्हणाले नाही बा, मला नाही, आम्हाला काही येत नाही, आम्हाला फक्त दुसऱ्यांचे व्हिडिओ बघतो आम्ही, बस एवढंच आहे आमच्या इकडचे, आम्हाला फक्त दुसऱ्यांचे व्हिडिओ बघता येते, आम्ही तेवढंच, आम्ही तेवढ्या डीपपर्यंत आम्हाला नॉलेज नाही आहे. मी म्हटलं आता कसं करायचं, नाही म्हटलं शीतल तुलाच शिकावं लागेल हे सगळं काही.
व्हिडिओ कसे अपलोड करायचे, हॅशटॅग कसं लावायचं. तर मी म्हटलं आता कोणाला तर येत नाही आहे, तर हे तुलाच शिकावं लागेल. तर मला दोन तीन महिने शिकायला लागले, कारण मी तुम्हाला नाही लागणार दोन तीन महिने, पण मला यासाठी लागले कारण मला जास्त माही ह्या मोबाईलबद्दल इन्फॉर्मे म्हणजे जास्त माहिती नाही मला मोबाईलबद्दल. मी आधी पण जेव्हा मोबाईल घेतला त्यानंतर मी फक्त मोबाईल फोन रिसीव्ह करायची आणि दुसऱ्यांचे व्हिडिओ बघायची, हेच मी केलेलं आहे. तेवढं मी डीपली कधीच फेसबुक, इंस्टाग्राम वगैरे कधीच मी याच्यावर गेलेली नाही आणि व्हिडिओ वगैरे अपलोड करायचं तर मी कधी विचारही नव्हता केला. तर मग मी सगळ्यांना इग्नोर करून मी व्हिडिओ बनवायला स्टार्ट केलं आणि शिकली मी शिकली. मग व्हिडिओ अपलोड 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 करत गेली करत गेली करत गेली. मग म्हटलं मी आता, मग मला हे सुद्धा नव्हतं माहीत की नाही, हे माहिती होतं की चार हजार घंट्याचा वॉच टाईम तुम्हाला लागते, पण हे नव्हतं माहीत की लाईव्हने सुद्धा तुमचं मॉनिटायझेशन होऊ शकते. तर मी short video upload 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 करत गेली करत गेली करत गेली. मग म्हटलं नाही बा, होईल आपलं पण आज ना उद्या मॉनिटायझेशन होईल होईल कधीतरी, आपल्याला पण पैसे येतील. या याच्यामध्ये मी व्हिडिओ अपलोड करत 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 राहिली, करत गेले मी व्हिडिओ. मला पण असं वाटलं की नाही बा, कधी ना कधी आपलं पण होईल. मी सगळ्यांचे व्हिडिओ बघायची, दुसऱ्यांचे व्हिडिओ बघायची मी. म्हटलं यांचं मॉनिटाईज झालेलं आहे, यांना पैसे पण मिळालेले आहे, कसे मिळत असतील पैसे, कसे येत असतील, हे मला सतत माझ्या डोक्यात म्हणजे विचार चालायचे. म्हटलं कसं होत असेल, हे करू शकतात तर मी का बरं नाही करू शकत. तर आता पण म्हणजे मी मला आता पण असं वाटत नाही आहे की खरंच माझ्या चॅनल मॉनिटाईज झालं बा म्हणून, कारण मला खूप जणांनी म्हटलं की नाही बा, हे करूच नको तू आणि आपण करू शकत नाही हे म्हणून. तर मी व्हिडिओ अपलोड करत करत गेली. त्यानंतर मग मी व्हिडिओ बघितले यूट्यूबवर की तुम्ही नाही, मला तसं ईमेल यायचे म्हणा, ईमेल यायचे, पण नाही मला ईमेल यायचे पण मी ते तेवढं लक्ष नाही दिलं की तुम्ही लाईव्हचं पण ऑप्शन आहे आपल्याला, हे मला माहिती नव्हतं. मोठे व्हिडिओ तर मी अपलोड नव्हते करत जास्त, शॉर्ट व्हिडिओज मी अपलोड करायची. त्यानंतर मी लाँग व्हिडिओ पण स्टार्ट केलं, लाँग व्हिडिओ स्टार्ट केलं, पण लाँग व्हिडिओ तेवढे जायचे नाही. त्याच्यानंतर मग मी लाईव्ह घेतली. मी बघितलं यूट्यूबवर की तुम्ही चार हजार घंटेचा वॉच टाईम जो आहे कसा कंप्लीट करू शकता. मग मी बघितलं आणि काही यूट्यूबवरचे पण बघितले की लाईव्ह घेत आहेत.
मग मी लाईव्ह घ्यायला स्टार्ट केलं. मग लाईव्ह घेतलं मी आणि लाईव्ह घेत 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 आता माझं दोन महिन्यामध्ये चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. आणि हे सगळं झालेलं आहे तुमच्या सपोर्टमुळे, हे सगळं झालेलं आहे तुमच्या सपोर्टमुळे. आणि मला पण भरपूर मेहनत लागली इथपर्यंत यायसाठी. तर खूप खूप धन्यवाद तुम्हा सगळ्यांचे, खूप खूप धन्यवाद आहे. मनापासून धन्यवाद करते तुम्हा सगळ्यांचे की आज मी इथपर्यंत आलेली आहे आणि माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे ही. मॉनिटायझेशनपर्यंत मी पोहोचली, खूप मोठी गोष्ट आहे. आता माझे डॉलर कलेक्ट होणं पण सुरू झालेलं आहे. तर खूप खूप धन्यवाद तुम्हा सगळ्यांचं की तुम्ही मला इथपर्यंत सपोर्ट केलेला आहे आणि समोर पण मला खूप सपोर्ट करणार आहे हे मला माहिती आहे. आणि नक्की तुम्ही सपोर्ट करा. माझ्या लॉंग व्हिडिओला पण तेवढाच प्रतिसाद द्या जेवढा तुम्ही शॉर्ट व्हिडिओला देत आहे. आणि माझे व्हिडिओ बघा. खूप खूप धन्यवाद सगळ्यांच्या, मनापासून धन्यवाद आहे. आणि तुम्ही स्वतःच्या स्वतःचं जे आहे स्वतःच्या फेस व्हॅल्यू क्रिएट करा, स्वतःच्या फेस नी तुम्ही व्हिडिओ बनवा, तर तुमचं लवकरच चॅनल मॉनिटाईज होणार. माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे आणि तुमचं पण नक्की होणार, नक्की होणार तुमचं पण मॉनिटाईज चॅनल. ज्यांचं नाही झालेलं आहे, न्यू क्रिएटर जे आहेत, मी त्यांच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि मॉनिटाय motivation आहे हे तुमच्यासाठी. या सगळ्या पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना.